आज मला अत्यानंद झाला. तेच की आमच्या घराला पाहायला लागले, आमचं सार्थक झालंच वाटतंय.
काय बोलले राहुल गांधी तुमच्यावर? जवळजवळ तासभर तुमच्या घरात बसले, चहा पाणी केलं, सगळं काय वाटलं, काय सांगाल?
आले
भावाने छान
काय म्हणले तुम्हाला राहुल गांधी? आज तुमच्या डोळ्यात अश्रू अनावर झालेले आहेत.
चांगलं वाटलं.
काय म्हणले तुम्हाला राहुल गांधी? तुमच्यावर अर्धा तास चर्चा केली, काय बोलले तुमच्यावर?
काय नाही, त्यांच्या हातचं जे जेवण त्यांनी आम्हाला करून दिले, त्यांचं आम्ही खाल्लं ते आमचं भाग्य आहे.
हा, काय केलं राहुल गांधी जेवणामध्ये?
भाजी केली ती.
स्वतः सगळं.
हो हो,
कोण कोण होता परिवारमध्ये तुम्ही?
आम्ही चौक
काय सांगाल, राहुल गांधीची भेट घेतली तुमच्या घरात येऊन त्यांनी तुम्हाला त्यांनी जेवण करून घातलं, काय वाटतंय?
प्राऊड फील होतो, प्राऊड फील होतो म्हणून
आज एवढा मोठा नेता घरात येणं म्हणजे कसं वाटतं तुमच्या परिवाराला?
भाग्यच आहे.
कशी काय भेट घडून आली का तिने स्वतःहून असं?
स्वतःच आलेले.
तुमच्या
आपल्या बंटी साहेबांची कृपा.
तरी एवढ्या सर्वसाधारण म्हणजे सर काय सर्वसामान्य घरातला एवढा मोठा नेता,
सगळ्यांच्या ह्याच्यात आमचं घर निवडणं हे आमचं भाग्य आहे. ते साहेबांच्या ह्यानं कृपेनं आमच्या घरला त्यांचं पाऊल लागलं, ते आमचं भाग्य आहे.
काय चर्चा झाली? काय चर्चा झाली?
नाही, काय नाही चर्चा झाली, फक्त आपलं
सुरुवातीचा घटनाक्रम काय, कशा आले, काय वाटलं, काय वाटलं?
काय नाही, फक्त साधं आपलं सिंपल, आपण कसं घरी राहतो, भाऊ बहीण कसं राहतो तसं सगळं.
कसं हे असतंय ते त्यांनी आमच्या ह्याच्यातून पाहिले.
हा, कोणतं जेवण काय
हां, एक भाकरी केली ती झालं तर आपली हरभऱ्याची भाजी, वांग्याची भाजी, झालं तर आपल्या कांद्याची पात, असं भाजी आम्ही केली. हां हां,
त्यांनी काय केलं?
त्यांनीच केले,
त्यांनी म्हणजे थोडंफार हां.
भाकरी केले त्यांनी, भाजी तिने पण त्यांनी केलेत.
किचन कट्ट्यामध्ये म्हणजे घरच्या सदस्याने तुमच्या भाऊ तुम्हाला
हो, किचन कट्ट्यामध्ये सदस्यवानी भावावानी सगळं त्यांनी हे केले.
आपल्यावर होते राहुल गांधी यांनी स्वतः येऊन घरी जेवण केलं.